हाय हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर ऋषभच्या थोड्या पुस्तकांना अगोदरच कवर लावले होते मी, त्याच्यातले 2-3 राहिले होते कवर लावायचे. तर हे कवर लावताना मला माझ्या दिवसाची आठवण झाली. मी असे कवर लावत नव्हते त्या टायमाला, आपले जे रद्दी पेपर असतात त्याचे कवर लावायचे मी. तुम्ही पण काही जणांनी लावले असतील तसे कवर. तर असो, त्यावेळेसची परिस्थिती पण तशी होती. आजकाल म्हणजे लेकरांना सगळ्या काही गोष्टी भेटतात, आपल्याला आपण म्हणजे सगळं भेटत होतं असं नाही, काही गोष्टी म्हणजे त्याच टायमाला भेटत नव्हत्या जेव्हा पाहिजे त्यावेळेस, आणि ते पण गरजेचं होतं. आजकालच्या लेकरांना सगळं आयतं भेटतं आहे, जी गोष्ट म्हणली ती लगेच हजर असते. आपल्याला वाटतं की आपल्याला ज्या गोष्टी भेटल्या नाहीत त्या मुलांना द्याव्या, पण कुठेतरी थोडंफार आपलं चुकतं आहे. ते पण बरोबर आहे की सगळं द्यायला नाही पाहिजे. तर असो, जाऊ द्या, त्यांचं नशीब, त्यांना सगळ्या काही गोष्टी भेटतात. तर आता मी याचे हे जे कवर राहिले होते 2 बुकचे ते लावून घेते, कारण वर फॅन चालू होता आणि बंद केला तर रियांश ओरडत होता, म्हणून ते मला लावायला थोडा टाईम लागला. सध्याचं आमचं संध्याकाळचं रुटीन असं आहे, जेवणं वगैरे झाले की इथं थोडी जागा आहे खेळायला, तर रियांश, रियांशचे डॅडी, ऋषभ हे तिघं मस्त दररोज संध्याकाळी बॅट बॉल खेळतात. रियांश कोणालाच बॅटिंग देत नाही, त्याच्या मनावरच असतं. तर पहा कसं करते.
मी चालले घरात. मस्त. अरे बापरे, लयच भारी मारली शॉट. चला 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 चला.
चौका. अरे बापरे.